तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शोन सन पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण जातो व्हाळामध्ये, कारण कुर्ले पकडूसाठी. आणि तुम्ही या थंबनेलवरनं पण ओळखलं असाल की आजचा ब्लॉग हा यो खेकड्यांचं म्हणजे कुर्ल्यांचा. तर उद्या आपलं संतोष जाता मुंबई का, त्याच्यासाठी आपण आता कुर्ले पकडूक जातो आणि आपले सगळे मित्रपरिवार असत तर त्यांच्यासोबत जातो. आणि बघूया आता ह्या व्लॉगमध्ये की किती कुर्ले भेटतात आणि कशाप्रकारे पकडून आपण एका साफ वगैरे करणार आहोत. आणि आता ह्यो जाताना घेऊन जाणारा, फ्राय करून घेऊन जाणारा, मसाला वगैरे टाकून, तर त्याच्यामुळे जरा चांगले राहतात. आणि असेच नेले तर जरा थोडं पळती बिळती, जर सुटली बिटली पिशवी तर म्हणून. तर आणि असंच म्हणजे तळून वगैरे किंवा मसाल्यात भाजून एका आता देतलेत. ते आता आपण एवढा नाही दाखवलेलं, पण आता आपण जो ब्लॉग बनवतो तो फक्त कुर्ले पकडण्याचो आणि साफ कसं करतो ते दाखवण्यासाठी. तर आता जाऊया आपण कुर्ले पकडण्यासाठी व्हाळात आणि हैसून जाऊया पहिले संतोषच्या घराकडे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो कुर्ल्यांका आणि आज आपल्यासोबत सुदीप पण इलो, पहिल्यांदा असं बाहेर पडलो आमच्याबरोबर, सेलिब्रिटी आहे त्यामुळे.
चार्जिंगला लावलेली आहे ना
तर सुरुवात करतो खालच्या व्हाळी आहेत ना, म्हणजे सर्वेशच्या मागणं जो व्हाळ गेला होता ना,
कुठं
हे बघा बॅटरी आता चालू आहेत, वाजले आहेत 10:30 होऊन गेलेत.
त्याच्या पण खाल्ला जायचं.
पाहुणे मंडळी पण आहेत आमच्यासोबत. आता आपण असं पकल्याच्या घराच्या ह्याच्या नाल्याकडे, नाल्यात म्हणते गटराकडे.
बारकी अरे
हया
थांब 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 थांब.
हे बघा,
मला हे मस्त होती, मोठी खापरच होती.
मग पहिल्या स्टार्टिंगला भेटलेली, बॅटरी बिटरी लावल्या ना. सुदीप हे बघा रस्त्याच्या साईडलाच भेटली छोटीशी पहिली.
धर पिशवी धर.
भवानी झाली.
हा, भवानी झाली.
हय काहीतरी मासो बघले आता. हय तो, हय तो बघ उभं राहुलो.
काय
हय तो बघ माझ्या पॉइंट ह्यो बघ मले कसलो हा ढेकळो.
तो बघ,
हा.
होय धरता तुका काय
धर गावतलो कोयतो आणू होतो तो बघलं.
मोयो मोयतो. गावात नाही.
कोयतो आणतोस ना तो दोन गाव होतो.
चल, टाइमपास करू नको. तो तो बघ, बारको तो बघ, तिकडे बघ.
अरे मापत मासे.
मासे पण कुर्ले. मागच्या टायमिंगला एकदा आपण कुर्ले आणि मासे पण पकडलेलो लॉकडाऊनमध्ये. बॅटरी मारता
कोयतो
हो,
पकडलो.
होतो. कुर्ली अरे मोठी आहे.
तो पण बॅटरी मारलेली आपण.
सुदीप, कसा वाटता तुका आज कुर्ल्यांका येईलस तू पहिल्यांदा?
पुढे या का खरं अशी धर होती बघ पुढे ह्याची धरून
काय बरं तुली
ती बाजूने
ए तशी उघडून धरू नको.
बाहेर ये,
हा तशी धर.
हयच भेटलं तर वर जाऊ नको तुका.
खालची बाहेर होती भाई.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
ही बघ खैली आहे. वर चढत होती काय रे?
बॅटरी पण बघा कशी धरलं ना. वा, मागाशी बघितलेली इली वाटतं ही. तर दुसरी.
नाही, दुसरी आहे बघ, ही परत बाहेर इलेली, आतमध्ये गेली.
ते तरी
हे लक्ष ठेवू होय रोज मग तुमका.
उद्या खयच्या गाडी, खयच्या गाडी उद्या?
या पाटानेच भेटतली वाटतं रे, वर जाऊची गरज नाही तुका.
खाली.
घंटे उद्या मी घेऊन जातो परत, उद्या परत येऊन येतो, घेऊन जा परत.
चला आता बघूया आधी किती भेटतं त्याच्यावरती. चल मासे पण आहेत आणि कुर्ल्यो पण.
हो, उद्या होतो. जास्त गावले तर काय एवढे नको रे माका छोटे.
चला
मग काय नाही.
आता आम्ही उतरलो खालच्या कोपऱ्याने बावडीकडे, म्हणजे विहिरीकडे इलो. तेजस जसं खाली जायचो तो त्याच रस्त्याने खाली. लाईन बघा आमची सगळ्यांची, बघा रान पण वाढला, चिखल आणि रान. ही विहीर आहे म्हणजे बावडी भरली आहे बघा.
बावडी बघा भरली.
हय पोक तुमका चांगला,
खाली जास्त
कशा जास्त खोल नाही हा.
बाजूचा खाली जातो उडी मारतो.
हे बघा मासे, माशाची पुरा भरपूरच उतरताना भेटते तुमका.
कॅमेरा डायरेक्ट मारू नको बॅटरी.
चला
चल.
चिखलात पाय होत होते, कॉप्स घातले हे वाले. खालच्या व्हाळात ना वरती यायचं आता, आता पाय वाटेवर, पाय हळू लावा.
वयर तिकडे जाऊचं ना रे.
<laughs> तिकडनं येऊया म्हणतात ना, पुढच्या ह्याच्यात बघतो ते ह्या काय पाटात.
रे पाचवी भेटतले परत.
तर आता पाटात ना इलो पण काय भेटाक नाही, म्हणजे एक दोन भेटलो. त्याच्यानंतर आता व्हाळात उतरलो, छोट्या व्हाळीत. चल सुदीप, हे बघा प्रतीक्षाच्या मागच्या साईडच्या व्हाळात, जेव्हा सर्वेशच्या वरती जातात तेजसांच्या इकडनं.
पाय ठेव.
चला
पाय नाही.
पाय ठेव का? काय काय काय
पाणी भरपूर आहे.
पाय ठेव फक्त.
तेजस सांगता कुर्ली दिसली तर पाय ठेवा, पकडूक काय जमणार नाही कोणाक, म्हणून धरणार आहे तेच तो आणि सर्वेश. पोरा काढता बारका
वरती बरं नका.
टाक तू तेवढे तर तेवढे धरा,
पोरा पण चलतो आमचं.
पर्याय नाही. तर आता इलो पापडीवरती येऊ, खाली काय भेटली नाही एक पण. तर आता हय पहिली सुरुवात झालेली आहे व्हाळामधनं, बघूया पुन्हा उतरूया. सगळे बॅटरी धरूनच होत, फक्त पकडणारे दोनच होत.
घनस बघा घनस केवढं मोठं. अरे
तो बघ, तो बघ, दिसलं काय?
थांब, बॅटरी मार.
तो बघ, गेलो गेलो तो.
गेलो पाण्यात. चला
आणि पायाखाली बघून चला.
सुदीप खाली बघून चल हळूहळू. म्हणून पावसात या पाण्यात जाऊ भीती वाटतं. खाली कचरो बघा किती. म्हणून दांडो घेऊ होतो आपण ठेवून इलो. छोटो होतो तो म्हणून ठेवले. जरा सांभाळून जाऊ काय आता आपल्या. हय पण भेटायची आता कायच नाही,
पडतले येताना बाहेर पडतले बघ. येतले येतले.
नाही तर हय सुरुवात असायची. चला प्रथमेश येईल लवकर खय 11 वाजले आता आणि किती.
लवकर जाऊ काय आपण?
<laughs> हळू चल सुदीप, पिशवी सोडू नको. <laughs> एवढी मोठी धरल्या ना बघ.
नाही नाही, अरे आसड आसड पाण्यात
हे ह्याच्याच थांब. हे ओंकार बॅटरी मार, लवकर मार.
काय पडतले पडतली.
कुर्ली सोडतलो यो.
पोरा पोरा सोड पाण्यात जातली ती.
नको, कुर्ली पण सोडू काही उपयोग नाही. तुझ्या पोरा जागाची नाही ती.
अरे तू तू सोडतलं, दुसरं कोणतरी येऊन धरतलं.
असंच राव फोटो काढेल तुझा आपण.
कोण नाही बघायला.
धरतले
हे नाही धरीत कोण.
धरतले.
चला चल,
पोर किती आहेत बोल, अर्धी सोडल्या ना.
सोड ना आता पाण्यात सगळी पोरा जगतात रे.
नको सोड.
पुढच्या वेळी भेटते आपल्या.
सोड सोड.
पोरा सोडून देते सगळी. सोडल्या ना काय?
नाही सोडणार आहे. किती आहेत बघ, हे बघ किती आहेत.
मग सोड चल. हा मग जाऊ दे, कुर्ली सोड, कुर्ली सोड.
कुर्लीच सोडूची आहे.
सोडून दे सर, ठेवून दे तिकडे साईडला.
जाऊ दे चल, जीवनदान दिला तुका आपण.
मी म्हटलं ह्या असते चांगली मोठी. मोठी कसली गो?
मोठी होती. मित्रांनो आता इलो मी एका छोट्या व्हाय दुसऱ्या. आता हय बघूया भेटतात काय कुर्ल्यो. आपली लाईन काय सुटलेली नाही, एका लाईनच चाललो शिस्तबद्ध. छोट्या मोठ्या अशा कुर्ल्यो भेटतात, पकडतो. कचऱ्यात भीती वाटतं. चला बघूया काय चमत्कार होता काय. काट्यात ना जाऊचा, वाकान चला.
खैरी इलो. तर आता आम्ही अर्ध्या व्हाळात तरी इलो, वरच्या आता छोट्या व्हाळात असं. आणि कुर्ले आता थोडेफार भेटतात, तरी पण अजून वरपर्यंत आमका जायचं आहे, बघू किती भेटतात. आता तरी 4 ते 5 भेटलो, 2-4 त्याच्यामध्ये पाटामध्ये भेटलो आणि आता व्हाळात 2 काहीतरी. आणि आता वरती गेलेत पुढे, त्यासाठी जरा आता हे थांबलो आम्ही, कारण काटे आहेत जरा मध्ये मध्ये, त्यामुळे जाऊ भेटणार नाही. सगळेच गेलो होतो मग परत पाठी येऊचाच रस्ता, पण दुसऱ्या व्हाळात जाऊ. थंय थांबलो. सुदीपा मागे पण होते बघा, दिसत नाही, थोडं लाईट कमी पडतात. आणि ओमकार बॅटरी घेऊन बघत राहा पूर्ण. घाम पण इलो, पाऊस असान पण गरम होतं खूप. भेटता नाही, खड्ड्यात होती या, मुळात होती, मुळात काढू काय जमाना. चला हय भेटा कोई, पण जी होती तीच गेली आतमध्ये. चला पुढे, पाय हळू लावू खंय, दगड घसरत चपला. हा माहिती तसंच पकड. खेचता येत नाही का?
नाही.
किती राहिली ना.
होय होय, सोड सोड.
दाखव.
पोराच.
नाही दाखव कॅमेरा.
होय, भरपूर पोरात. सोडून दे, पुढच्या वेळी भेटात. रेडियम लाव म्हणत होतोस ना?
ही बघ, ही बघ, ही बघ.
खया होय होय होय,
ही का पाया खाली सोडतात ते.
ही बघ,
मला कापारा आता
बघलंय ना.
सर्वाकडे दाखव.
नरा आणि
अरे रे रे, सर्व हय दाखव जरा.
ही पण पोरांवाली आहेत मग आपण
चार फुकट गेले.
येऊयात नको का नंतर येऊया.
भरपूर होत रे हयतेशो पोरांवाले.
थांब, ह्याची सोडू नको.
अरे बाबा, माझ्या वरच्या वाड्यात गेले छोट्या, थंय ना बाबा किती आणले नाही. त्याच्याकडे भारी आहे मोठी.
अरे अजून एक होती असली बियार होती, गेली बिळत आहे काय
हा
टेंगे मधलं.
दोघं सोडल्या नाही.
खुश घाम बघ आईलो, पाऊस लागता आपण.
चल. पाऊस लागता लागला.
चला
ए धुतलं ती का?
3 भेटल्यो आत्ता. चलत राहा या, भरपूर वर इलो आता तरी पण. आता इलो आम्ही घराकडे आणि 7 ते 8 कुर्ले भेटलो. आता तोडूचे काम चालू करतात.
चल वर.
होत
तुझी बॅटरी
पावसान जरा गोंधळ घातलेला मध्ये,
डझन भरत काय? डझन भरत काय?
बारके मोठं सगळं धरून होत. अजून वर इली बघ, वर इली बघ.
बरं
तुमच्या लाईट मार.
ती बघ धरल्या ना बघ, ती बघ.
अरे अशी खाली घे,
दुसरी आहे ना.
बरं बरं, चांगलं.
भरपूरच दिल खुश कर दिया. आहे.
थांब तेजस.
तर आता तोडू घेतले नाही, साफ करू, उद्या घेऊन जाऊचे आहेत म्हणून.
डेंगू बिंगो बघा. हा या मच्छर चावल्या कसली हत केवढं मोठं आहे बघा.
नंतर म्हणून ते मग ती दुसरी परत ठेवली.
मांस भारी असतं.
डेंगे खाया होतात आता.
ते आता शिजवून ठेवतो ना.
शिजून नसतो. तो कसा तो काढू तो करतो पण दोन्ही बाजूचे बारको मोठो.
50 होती. डिलिव्हरी करून येईल.
<laughs> काय बडबडतं काय गप्र बाबा पिडलास तुम्ही या बरोबर पिडलास.
अरे या काढ रे, असं काय करतो?
हा.
काढ.
अरे साईडचा आता कच्चा.
ह्याचा काढ.
गप्र आता.
तिकडचा काढ. नाही, उलटी कर अगोदर, उलटी कर.
आहे आहे.
मच्छर चावता रे मच्छर.
उलटी कर परत. ती बाजू दाखव.
हे बघा केवढा मोठा
या काढ. तेवढं असा की झाला आता ठीक आहे.
पेंदो.
सगळा त्याच्यातच टाकतं का?
हे सीधे.
केस काढल्या
त्या वाटीत ते
तरीच ठेवली.
हे
जजवतं ते.
अरे दोन साईड कसं हात धरून ओढूचा पाय आहे मित्र.
दर ये जरा ये.
नाही, आता नाही हात घालत मी. हात समोर आहे.
बसलो होता.
बघू किती जण आहेत बघा, बॅटरी बिटरी धरून.
हा दाखव.
तुमका व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, पुढच्या पार्टमध्ये भेटूया. काळजी घ्यावा.